तुमच्याही जीवनात बदल घडून येतील. श्रीमद भागवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाच्या शिकवणीचे वर्णन आहे, जे त्यांनी महाभारत युद्धाच्या वेळी अर्जुनाला दिले होते. नवीन वर्षात हे शब्द अंमलात आणल्यास तुमच्या जीवनात बदल घडून येतील. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला काय सांगितले? भगवान श्रीकृष्णाने युद्धाच्या वेळी गीतेच्या प्रवचनात अर्जुनाला सांगितले होते की कोणत्याही व्यक्तीची परिस्थिती कितीही वाईट असली तरी ती नेहमी सारखी राहत नाही. परिस्थिती बदलते, त्यामुळे माणसाने हिंमत हारू नये. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की देव कधीही कोणावरही अन्याय करत नाही. तो मानवाला फक्त तेच देतो ज्याची व्यक्ती पात्र आहे. गीतेच्या दुसऱ्या उपदेशात भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले होते की या पृथ्वीवर त्याला कोणीही साथ देत नाही. इथे तुम्हाला स्वतःलाही झगडावे लागेल आणि स्वतःलाही समजून घ्यावे लागेल. एखादी व्यक्ती त्याला पाहिजे ते बनू शकते जर त्याने या विषयावर आत्मविश्वासाने विचार केला. माणूस प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण मिळवू शकतो. श्रीमद भागवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने सांगितले होते की या मानवी जीवनात कोणतीही गोष्ट शाश्वत नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने जास्त ताण घेऊ नये. प्रत्येक प्रकारचे दुःख आणि सुख हे क्षणिक असते. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितले होते की कोणत्याही व्यक्तीसोबत चालल्याने ना आनंद मिळतो ना ध्येय साध्य होते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने नेहमी आपल्या कर्मावर विश्वास ठेवला पाहिजे आणि एकट्याने चालताना आपले ध्येय साध्य करण्याचा विचार केला पाहिजे. श्रीमद भागवतात श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले होते की आपण आपल्या समस्यांसाठी जगाला दोष देऊ नये. यासाठी सर्वप्रथम आपले विचार बदलणे अत्यंत आवश्यक आहे. आपले विचार बदलून आपण अनेक दुःखांचा अंत करू शकतो. श्रीमद भागवतात सांगितले आहे की माणसाला राग येऊ नये, परंतु तुमचा राग जेव्हा धर्म आणि प्रतिष्ठेसाठी केला जातो तेव्हा तो दंडनीय ठरतो. पण सहिष्णुता हे पाप बनते जेव्हा ते धर्म आणि प्रतिष्ठा वाचवू शकत नाही. श्रीमद भागवतात असे लिहिले आहे की फक्त भित्री आणि कमकुवत लोकच गोष्टी नशिबावर सोडतात. जे बलवान असतात त्यांचा स्वतःवर विश्वास असतो, ते नशिबावर अवलंबून नसतात. श्रीमद भागवतात लिहिले आहे की आपण नेहमी एकमेकांना आधार दिला पाहिजे. अडचणीच्या वेळी सल्ल्याबरोबर साथ द्या. सल्ला कधीही तुमची साथ सोडत नाही. शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे असे श्रीमद भागवतात लिहिले आहे. ही वस्तुस्थिती कळल्यानंतरही माणसाला आपल्या नश्वर शरीराचा अभिमान वाटतो, जो निरुपयोगी आहे. शरीराचा अभिमान न बाळगता माणसाने सत्याचा स्वीकार करावा.